युगात तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात लक्षणीय बदल होत आहे. त्यामुळे शैक्षणिक क्षेत्रात देखील या आधुनिक तंत्रज्ञानातून बदल होताना दिसत आहे. त्यामुळे चांगले विद्यार्थी घडविण्यासाठी शिक्षणाची भूमिका ही अतिशय महत्त्वाची असून एआय तंत्रज्ञानाचा उपयोग करून विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण उपलब्ध करून द्यावे, असे प्रतिपादन राज्याचे अन्न, नागरी व पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केले. आज निफाड तालुक्यातील डोंगरगाव येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शाळामधील विविध कामाचे उद्घाटन व भूमिपूजन कार्यक्रमात मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते पार पडले. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी गट विकास अधिकारी नम्रता जगताप, जिल्हा परिषदेचे शिक्षण अधिकारी भास्कर कनोज, गट शिक्षण अधिकारी प्रशांत गायकवाड, विस्तार अधिकारी वसंत गायकवाड यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. यावेळी मंत्री छगन भुजबळ म्हणाले की, आज शिक्षण क्षेत्रात अधिक बदल होत असल्याने पारंपरिक पाटी पेन्सिलच्या शालेय शिक्षणासोबतच डिजिटल शालेय साधने वापरून मुलांना घडवणे ही काळाची गरज बनली आहे. आता स्मार्ट क्लासरूम म्हणजे तंत्रज्ञानाच्या सहाय्याने शिक्षण देण्याची नवीन पद्धती आहे. या क्लासरूममधून विद्यार्थ्यांना चित्रफिती, ॲनिमेशन, प्रोजेक्टर, संगणक यांचा वापर करून कठीण विषय व संकल्पना सोप्या आणि रोचक पद्धतीने शिकविल्या जाणार आहेत. यामुळे मुलांच्या अभ्यासातील आवड वाढून त्यांची सर्जनशक्ती खुलून येईल. जगभर आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्षेत्र वेगाने प्रगती करीत आहे. रोबोटिक्स, हेल्थकेअर, शेती, उद्योग, वाहतूक अशा प्रत्येक क्षेत्रात एआय तंत्रज्ञानाचा वापर होत आहे. डोंगरगावातील विद्यार्थ्यांना देखील अशा जागतिक पातळीवरील ज्ञानाची ओळख या मॉडेल शाळेतून होणार असल्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितले. ते म्हणाले की, एआय डिजिटल लॅबमुळे मुलांना डेटा, विचार प्रक्रिया, यंत्रमानव यांची प्राथमिक माहिती मिळेल. भविष्यकाळात ते कुठल्याही क्षेत्रात गेले तरी या शिक्षणाचा त्यांना मोठा उपयोग होईल. आजचे युग हे कोडिंगचे युग आहे. मोबाईल ॲप, संगणक, सॉफ्टवेअर, वेबसाईट या सर्व गोष्टी कोडिंगशिवाय शक्य नाहीत. आता मुलं आपल्या शाळेतूनच कोडिंग शिकतील. यामुळे त्यांचा विचार करण्याच्या क्षमतेत, समस्या सोडविण्याच्या पद्धतीत, गणित व तर्कशक्तीत प्रचंड सुधारणा होईल. गावातील शाळेतील मुले भविष्यातील गुगल, मायक्रोसॉफ्ट, इन्फोसिस सारख्या कंपन्यांमध्ये काम करतील यात शंका नाही. रोबोटिक्स लॅब्सच्या माध्यमातून विद्यार्थी विज्ञानाचे नवे धडे व तंत्रज्ञान शिकतील. हे भविष्यात त्यांना संशोधक, अभियंता, शास्त्रज्ञ बनविण्यास मदत होणार आहे. हे उपक्रम राबविण्यासाठी शासनाने निधी दिला, परंतु या शिक्षणाच्या कार्यक्रमात गावकऱ्यांचा सहभागही तितकाच महत्त्वाचा असल्याचे सांगत ग्रामीण भागातील शाळांचा विकास आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रसार, मुलांच्या प्रगतीसाठी लागणाऱ्या निधीसाठी शासन कटिबद्ध आहे, असे मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी सांगितले. यावेळी डोंगरगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना इंग्रजी, चीनी, जपानी, जर्मन अशा विविध आंतरराष्ट्रीय भाषातून व सांकेतिक भाषेतून संवाद सादरीकरण केले. मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते या कामाचे झाले उद्घाटन व भूमिपूजन. स्थानिक विकास निधीतून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोंगरगाव, तालुका निफाड या शाळेतील स्मार्ट क्लासरूम, एआय लॅब, कोडिंग लॅब, रोबोटिक लॅब तयार करण्यात या कामाचे उद्घाटन. रुपये 20 लक्ष स्थानिक विकास निधीतून डोंगरगाव प्राथमिक शाळा आवारात बहुउद्देशीय सभागृह बांधणे याचे भूमिपूजन करण्यात आले.